भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे अकोले तालुक्यातही प्रत्येक ठिकाणी भीमजयंतीचं औचित्य साधून विविध उपक्रमांचं आयोजन केले जात आहे अकोले शहरात आज महामानवाला अभिवादन करण्यासाठी अभिवादन सभा संपन्न झाली या अभिवादन सभेला आमदार डॉक्टर किरण लामटे यांच्यासह तालुक्यातील शासकीय अधिकारी आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते भीमसैनिकांकडून जयंतीच्या दिवशी संविधानाच्या उद्देशिकेची प्रत आणि संविधान वाटप करण्यात आले असून आजपासून वर्षभर प्रत्येक गावागावात संविधान पोहोचवण्याचा संकल्प असल्याचं विजयराव वागचोरे यांनी सांगितलं आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन प्रतिनिधी प्रदीप कदम एम एच मराठी अकोले अहिल्यानगर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण जगभरात आणि भारतातही खोट्या खूप मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होती आहे हा जयंती उत्सव म्हणजे भारतीयांसाठी मोठी पर्वणी आहे अकरा तारखेला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती झाली आता चौदा तारखेला बाबासाहेबांची जयंती होती आहे खरं तर ज्या महामानवानं जी भारताची घटना लिहिली आणि ज्या घटनेवरती हा चाल चा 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 देश चालतो आहे जगातील सर्वात मोठी लोकशाही ही भारताची लोकशाही आहे आणि ती बुलंदपणे पुढं जाते आहे आत्तापर्यंत नंतरच्या राज्यकर्त्यांनी एकशे सहा वेळा घटनेमध्ये बदल केले आज बरेच जण घटनेच्या याच्यावरती राजकारण करून पाहत आहे परंतु हा देश अखंडपणे आपल्याला चालवायचा आहे आणि हे चालवत असताना ज्या घटनेमध्ये थोडेफार जे बदल झालेत ते मूळ साच्याला हात न लावता झालेले बदल आहेत आणि मग ते बदल होत असताना हे देश हितासाठी झालेत का याचा विचार केला पाहिजे याच्या आधीचे बदल जे झाले खरं तर आ आरोप प्रत्यारोप करणं हे आमच्यासारख्याचं काम नाही आहे पण निमित्तानं राज्याचे नेते विजयरावजी वाघचौरे यांनी अकोल्यामध्ये महात्मा ज्योतिर्ग फुले चौकामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला होता यासाठी मच्छिंद्रशेठ शेठ धुमाल अॅडवोकेट मनकर साहेब त्याचबरोबर डॉक्टर अजित नवले मधुभाऊ नवले आणि ब असंख्य कार्यकर्ते या निमित्तानं उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की पक्षभेद बाजूला सारून भारताचं संविधान महत्त्वाचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार महत्त्वाचे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे विचार महत्त्वाचे हा विचार घेऊन हा तालुका पुढं जातो आहे हा एक संघटितपणे कायम तालुका राहिला आहे जातीपातीच्या राजकारणाला आत्तापर्यंत ह्या तालुक्यानं कधीच प्रोत्साहन दिलं नाही आणि पुढं पण प्रोत्साहन देणार नाही जातीपातीचं राजकारण जे करू पाहतील त्याला मूठमाती देतील त्यामुळं आपण सगळं शाहीदभाई हे या निमित्तानं उपस्थित आहे प्रमोदजी पण उपस्थित आहेत आपण सगळेजण ह्या निमित्तानं असा संकल्प करूया की भविष्याच्या काळात तालुक्यामध्ये आजपर्यंत जो आपल्या पूर्वजांनी आपल्या नेते मंडळींनी जो सलोखा जाती आहे सलोखा जपला तो इथून पुढेही जपूया बाबासाहेबांचे विचार आपण आत्मसात करूया आणि ते कृतीमध्ये आणूया आजच्या दिवसाच्या निमित्तानं जे काही संविधानाची उद्देशिका आहे त्याचं पण वाटप ह्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि त्याचबरोबर नुसतं उद्देशिका दिली नाही तर संविधानाच्या प्रती वाटण्याचा संकल्प आहे घराघरामध्ये त्या पोचवण्याचा संकल्प आहे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरं तर हा महामानव महामानवच आहे की बाबासाहेबांवरती जेवढी गीतं झाली एवढी गीतं कुणावरच झाली नाही बाबासाहेबांच्या जयंत्या वर्षभरामध्ये चालतात एवढ्या मोठ्या प्रमाणात दोन चार सहा महिने जयंती कुणाच्याच होत नाही म्हणजे ह्या महामानवानं जे, जे काही सर्वसामान्यांना जगण्याचं साधन दिलं त्यांचं अस्तित्व निर्माण केलं त्यामुळं हा सगळा भारतातील जनता बाबासाहेबांचं सा मनापासून आभारी आहे परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं संपूर्ण तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं मी बाबासाहेबांना आज अभिवादन करतो जयंती उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय भीम जय भारत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सालापादाप्रमाणे या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आपण साजरी केलेली आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्याचे आमदार किरणजी लांबटे त्याचप्रमाणे मधुभाऊ नवले त्याचप्रमाणे अजित नवले मच्छिंद्र धुमाळ त्यानंतर शिवा आपली स सोनाली नाईकवाडी डॉक्टर क कडलक तालुक्याचे बी ओ तालुक्याचे सर्व शासकीय अधिकारी वसंतरावजी मनगर अशी सर्व मंडळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि या कार्यक्रमाची सुरुवात जयंतीच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये सर्व शिक्षण संस्था असतील व्यक्ती असतील यांना संविधानाची प्रियांबल प्रियांबलाची फोटो कॉपीज देणार आहोत त्याचप्रमाणे संविधानाची प्रत प्रत प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक व्यक्तीला देण्याचा आमचा संकल्प आहे आज त्याची आम्ही सुरुवात केलेली आहे बाळासाहेब वर्जे या ठिकाणी आले हा हां आ, सर्व स, ही सर्व आपण स सुरुवात आहे ही आणि वर्षभर आम्ही संविधानाचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सर्व घरा संविधान घराघरात संविधान देण्याचा आमचा संकल्प आहे लोकांनी तो संविधान वाचावं त्यातले हक्क आणि अधिकार असतील कर्तव्य असतील हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे भारताची लोकशाही देशातली लोकशाही ही निवळ कागदावर नाही तर व्यक्तिगत लोकांची तोंडपाट असली पाहिजे त्याची संविधान तोंडपाट असलं पाहिजे असा आमचा विचार आहे या निमित्तानं आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली जनतेनं अत्यंत भरभरून प्रतिसाद दिला दिवसभरात आज चौदा एप्रिलपासून तर पुढे भविष्यात जेवढे गावागावात जे मंडळं जयंती करतील त्या गावाच्या वती त्या गावातील संस्था असतील शाळा असतील या सर्वांना ग्रामपंचायत असेल या सर्वांना प्रियांबल आणि संविधान वाटप करणार आहोत